नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पहा पॅटर्नवरून म्हणजे ह्या पेपर पॅटर्नची बाही आहे त्यावरून आपल्याला बाही कशी कटिंग करायची आहे. आता या इथे ही बाही जी आहे छोटी आहे आणि यावरून आपल्याला मोठी बाही जरा कटिंग करायची आहे. तर पहा या पॅटर्नवरून तुम्ही सहा इंचाच्या पुढे कोणतीही बाही जी आहे ती तुम्ही कटिंग करू शकता. ही बाही आहे सव्वा चार इंचाची आणि यामध्ये मी शिलाई मार्जिन एक इंच मिक्स केलेलं आहे. असे मी बाहीचे पॅटर्न जे प्रत्येक साईजचे आहेत ते काढून ठेवलेले आहेत, जेणेकरून मला परत जेव्हा मी ब्लाऊज कटिंग करते त्यावेळेस मला कोणताही प्रॉब्लेम यायला नको. डायरेक्ट पटकन मी हे जे बाहीचे पॅटर्न आहेत, जे बाहीचं कटिंग आहे तो मी ब्लाऊज पीसवरती ठेवते आणि कटिंग करते. तर तुम्हाला या इथे मी बाहीची उंची दाखवते पहा. तुम्ही या पद्धतीने असं बाहीचं कटिंग करून ठेवा. पहा सव्वा पाच इंच इथं बरोबर आलेलं आहे, तर सव्वा चार इंचाची बाही आहे आणि साडेसहा इंच इथं आपला पहा मुंडा घेर आहे. तर हे लक्षात घ्या, साडेसहा इंच मुंडा घेर आहे. जर तुम्ही ब्लाऊजमध्ये जर मुंडा घेर वाढवलेला असेल, मुंडा घेर जर तुमचा साडेसहा नसेल सात इंच असेल तर तुम्ही या इथे फक्त थोडंसं रुंदीमध्ये अर्धा इंच वाढवा, बाकी कुठे तुम्हाला रुंदीमध्ये वाढवायची गरज पडणार नाही. बाकी आहे असा पेपर जो आहे तो ठेवायचा आहे आणि कटिंग करायचा आहे. तर याविषयी मी जरा थोडक्यात तुम्हाला या इथे माहिती देणार आहे. पहा साधी बाही आहे, पहा हे साधं बिना अस्तरचं ब्लाऊज आहे. तर इथे सर्वात पहिल्यांदा आपल्याला इथे पट्टी लागते फोल्ड करण्यासाठी, ती पट्टी आपल्याला फोल्ड करायची आहे. तर सर्वात पहिल्यांदा इथे पहा तिरकी घडी होत असेल तर आधीच ही नीट करून घ्यायची. पहा इथे माझी थोडीशी तिरकी घडी झालेली होती, तर मी या पद्धतीने इथे व्यवस्थित करून घेते आधी. पहा इथे एकसारखं करून घेतलं. एकसारखं करून घेतल्यानंतर इथे आपल्याला हवं आहे सव्वा इंच, कारण साधी बाही आहे तर आपल्याला इथे फोल्ड करायची आहे पट्टी. तर मी इथे सव्वा इंच घेतलं. तुम्हाला एक इंच लागत असेल तर तुम्ही इथे एक इंच घेऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. आता हे मार्किंग करून घेऊ पहिल्यांदा. आता याच्या पुढे आपल्याला बाहीची उंची घ्यायची आहे. तर इथून पहा बाहीची उंची असणार आहे, हे पट्टी फोल्डमध्ये जाणार आहे. तर बाहीची उंची आहे साडेसहा इंच आणि यामध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिन मिक्स करायचं. तर पहा इथे आलं सात इंच आणि अजून एकदा मी असंच सात इंचावरती मार्किंग करून घेते. ठीक आहे, या पद्धतीने करून घ्यायचं. पेपर पॅटर्न या पद्धतीने जर तुम्ही तयार करून ठेवले तर काय होतं, आपला वेळ जो आहे तो वाचतो, पटकन ब्लाऊज आपल्याला कट करता येतं. तर इथे साडेसहा उंची आहे, तर त्यामध्ये मी फक्त अर्धा इंच मार्जिन मिक्स केलेलं आहे हे पहा, आणि सात इंचावरती मार्किंग केलेलं आहे, कारण आपलं खाली पट्टी दुमडणार आहे.
आता ही जी बाही आहे ती आहे अशी इथं ठेवायची. ही बंद बाजू आहे, या बंद बाजूवर मी ही जी बाही आहे ती अशी ठेवणार आहे. या पेपरला टिकण्यासाठी मी पहा लॅमिनेशन करून घेतलेलं आहे, त्यामुळे जास्त दिवस टिकतो. फक्त आपण जेव्हा क्राफ्ट पेपर वापरतो तेव्हा तो जास्त दिवस टिकत नाही, म्हणून मी याला लॅमिनेशन करून घेतलेलं आहे. आणि या पद्धतीने पहा आकार द्यायचे, इथे मार्जिनचा पॉइंट द्यायचा. आता फक्त पहा हा एक जो भाग आहे इथे हा असा ओपन करायचा आणि हा जो पानाचा आकार आहे तो द्यायचा. तर पहा किती सोपी पद्धत आहे बाही कटिंगची. तर इथे पाठीमागचा सुद्धा आकार तयार झाला आणि पुढचा सुद्धा आकार आपला तयार झालेला आहे. तर इथे पहा, इथे या पद्धतीने मी मार्किंग केलेलं आहे. तर मला दंडघेर ब्लाऊज ब्लाऊजवरती मोजायचं आहे. तर इथे हा ब्लाऊज जो आहे पहा, या ब्लाऊजचा मी दंडघेर मोजणार आहे. तर पहा बाही या पद्धतीने ब्लाऊज उलटा करून बाही मोजायची. तर आहे बरोबर साडेचार इंच दंडघेर आहे. तर मी इथे साडेचार इंचावरती मार्किंग करते पहिल्यांदा. इथून असं साडेचार इंचावरती मार्किंग केलं. दंडघेर मोजायला विसरायचं नाही, कमी जास्त दंडघेर असू शकतो. आणि दीड इंच शिलाई मार्जिन वापरलं पहा इथे. आता हे जोडून घ्यायचं, तर हे या पद्धतीने जोडायचं. पहा इथे हे आणि हे शिलाई मार्जिन टू शिलाई मार्जिन, म्हणजे इथे फिटिंग येणार आहे आणि हे आपलं शिलाई मार्जिन. तर इथून इथपर्यंत हे कटिंग जे आहे ते अस्तरच्या बाहीचं होऊ शकतं. इथे थोडंसं शिलाई मार्जिन वापरून. आता इथं आपल्याला ही पट्टी फोल्ड करायची, तर ही पट्टी फोल्ड केल्यानंतर काय होतं पहा इथे असं तुम्ही जर असंच बरोबर कट केलं पहा हे असं, तर जेव्हा तुम्ही असं इथे फोल्ड करता पहा पहा हा पॉईंट इथे आला आणि हा इथे इथे असं, म्हणजे थो अर्धा इंच जवळपास ही पट्टी जी आहे ती कमी पडते. तर ती पट्टी कमी पडू नये म्हणून कटिंग करताना आपल्याला या पद्धतीने कटिंग करायचं आहे पहा. आणि नंतर हे जे काही इथलं टोक शिल्लक राहील ते नंतर कटिंग करून काढायचं. तर दंडघेर मोजून आपल्याला हे करायचं आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर पहा बॅक पार्टचा जो आकार आहे पाठीमागच्या साईडचा तो सर्वात पहिल्यांदा आपल्याला कटिंग करायचा असतो.
इथे पहा असं थोडं अजून कट करूया आणि मग हे तिरकं जे आहे ते असं कट करून मी काढणार आहे. इथे कट द्यायचा एक आणि इथे सुद्धा एक कट द्यायचा. छोटे छोटे कट देऊन घ्या. बाही अशी ओपन करून हा जो आकार आहे तो कट करून काढायचा. तर पहा मी जे पेपर कटिंग दाखवते बाही कटिंगचं त्याच पद्धतीने मी पेपर कटिंग करून ठेवलेलं आहे बाहीचं. आणि जेव्हा मला गरज पडते त्यावेळेस मी पहा या पद्धतीने त्या पेपर पॅटर्नचा उपयोग करते. तर या पद्धतीने तुम्ही सुद्धा पेपर पॅटर्न तयार करून ठेवा. तर हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुला तुम्हाला बाहीमध्ये काही प्रॉब्लेम असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.